सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे, भारतात इन्कम टॅक्स भरणे पाप आहे का? सध्याचे सरकार किती टॅक्स टक्के टॅक्स घेते? GST, stamp duty, dividend, toll, service tax, LIC हप्ते भरताना tax, wealth tax, education tax असे अनेक प्रकारचे टॅक्स मिळून 50%पेक्षा जास्त टॅक्सद्वारे परत वसुली केली जाते. तर मित्रांनो, अशा प्रकारचे भरपूर टॅक्स आहेत आणि कोणते टॅक्स आहेत आणि सरकार कोणकोणत्या प्रकारे टॅक्स वसूल करते ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर जाणून घेऊया. तत्पूर्वी ह्या व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल, व्हिडिओ खाली सबस्क्राईब बटन जर लाल दिसत असेल तर त्याला अशा प्रकारे क्लिक करून येणाऱ्या बेलसुद्धा क्लिक करा, जेणेकरून मी तयार केलेल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. तर चला सविस्तर जाणून घेऊया. भारतात टॅक्स पेयर करदाता असणं हा गुन्हा आहे. सर्वसामान्यांच्या कष्टाची पैशाची कत्तल कोण करत आहे? एखाद्याचं उत्पन्न 3 ते 7 लाखापर्यंत असेल तर 5% टॅक्स, 7 ते 10 असेल तर 10% टॅक्स, 10 ते 12% असेल तर 15% टॅक्स, 12 ते 15% असेल तर 20% टॅक्स, 15 लाखाहून अधिक असेल तर 30% टॅक्स. यातून पैसे उरल्यावर गाडी घेताना 30% टॅक्स, गाडी चालवताना कमीत कमी 2000 रुपयाचा टोल, रोजच्या सामान खरेदीत 5% ते 15% GST, electricity बिलवर 18% कर, मोबाईल रिचार्जवर 18% कर, धान्यावर 5% कर, पेट्रोल आणि डिझेलवर 20 टक्क्याच्या आसपास टॅक्स, कुठल्याही इलेक्ट्रिक वस्तूवर 18 ते 28% टॅक्स, हॉस्पिटलला गेल्यावर 5%, औषध गोळ्यावर 12%, हेल्थ इन्शुरन्स पॉलिसीवर 18%. बरं, या सगळ्यातून पैसे वाचले की ते तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये गुंतवले तर त्याला STCG 20% tax, दीर्घकाळ ठेवले तर लाँग टर्म कॅपिटल गेन्स 12.5%. ज्या पैशावर तुम्ही ऑलरेडी टॅक्स दिला आहे त्याच पैशातून तुम्ही जर शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवले तर त्याला 20% टॅक्स. सिक्युरिटी ट्रान्झॅक्शन टॅक्स परत आहेच वेगळा. शेअर घेतल्यावर आलेल्या डिव्हिडंडवर 10% टॅक्स. म्हणजे रिस्क आपली, पैसे आपले, पण कमावणार सरकार. या सगळ्या चक्रातून पैसे वाचून तुम्ही जर घर घेतलं तर 5% टॅक्स, स्टॅम्प ड्युटी, त्यानंतर 10 रुपये स्क्वेअर फूट, 20 रुपये स्क्वेअर फूट, जसं महानगरपालिका अ ब क ड असेल त्याप्रमाणे तो टॅक्स वाढत जातो. त्यानंतर घर विकताना परत त्यावर 12.5% टॅक्स. म्हणजे आपण दिवस रात्र मेहनत करायची, पोटाला चिमटे काढायचे, शक्य होईल तिथे पैसे वाचवायचे आणि ते सरकारी तिजोरीत जमा करायचे. त्या पैशात सरकार आपल्याला काय देतं? ना चांगले रस्ते, ना आरोग्य सुविधा, ना पायाभूत सुविधा, ना चांगलं शिक्षण. शिक्षण तर देणारच नाहीत, कारण त्यांना लोकांना गुलाम करायचं आहे.
ना चांगलं स्वच्छ वातावरण, ना चांगली वाहतूक व्यवस्था. मग घाम गाळून कमवलेला हा इतक्या मोठ्या प्रमाणात सरकारला पैसा का द्यायचा? तर 80 कोटी लोकांना फुकट अन्नधान्य देण्यासाठी, अतिक्रमण करून झोपडपट्टी बांधणाऱ्या, फुकट घरं घेणाऱ्या, लाडकी बहीण म्हणत लोकांना पैसे फुकट वाटण्यासाठी, वेगवेगळ्या सबसिडी, सिलेंडर देण्यासाठी, वेगवेगळ्या सुविधा वस्तू काही जणांना फुकट देण्यासाठी. ज्या रेवडी कल्चरवर टीका झाली तेच आज रेवडी वाटल्यासारख्या योजना वाटत आहेत. इतकी वर्ष मध्यमवर्गीय करदात्यांची मतं मिळवली, आज त्यांनाच लुटण्याचं काम सध्याचं सरकार करतं आहे. ज्या मध्यमवर्गीयांनी या सरकारला डोक्यावर चढवलं त्यांची खिशासकट चड्डी ओढण्याचं काम सरकार व्यवस्थित करतं आहे. त्यामुळे देशात काळा पैसा वाढेल आणि टॅक्स वाचवण्याचे गैरप्रकारसुद्धा वाढणार आहेत. हे टॅक्सचे आकडे थोडेफार इकडे तिकडे होऊ शकतात, पण मला जो सांगण्याचा आशय आहे तो समजून घ्या, ही सर्वांना विनंती. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.